एकदम छोटा आहे भाई रस्ता. हे
गुडघा हे नाही गुडघा.
काय झालंय सर? एकदा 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 काय बोलले? दमलं दम. व्ह्यू आहे बघा. हो हो, संपला का ना विषय?
तो आम्ही जिम्मेदार नाही आहे, आम्ही जिम्मेदार नाही.
हां, तुझे फुलं आहेत, मस्त वाटतं. लास्ट टाइम पण मी इथं आलेलो. तर फायनली आम्ही पोचलोय पुण्यभूमी रायरेश्वरला.
घोषित नव्हती केले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं स्वराज्याची स्वराज्य स्थापनेची शपथ घेतलेली इथं. तर आपण आता रायरेश्वराच्या मंदिरात जायचं आहे. एवढाच टफ पार पार्ट आहे एवढाच बरं का. माझं दुसऱ्यांदा, मी दुसऱ्यांदा आलोय, अक्को दुसऱ्यांदा आलोय, बाकी सगळे फर्स्ट टाइम आलेत. आणि हे तर वेळ झालं बघून. वैशू पण पहिल्यांदाच आलोय. आणि हे समोर केंजळगड आहे, हा दिसतोय तो केंजळगड. तर चला
तिथं कोण नाही म्हणा.
चलो, एवढंच आहे, बाकी सगळं पठार आहे भाई.
हा एवढेच है. मूंग दाल खाया था, ये आदमी सब निकालने वाला, जितना मूंग दाल खाया था सब निकालने वाले, तीन तीन पौती.
क्या
With my bro Sheila Waleshwar.
ये देखो व्यू.
व्ह्यू बघा.
आता पोहोचलोय.
हाँ सर,
चढ. हे बघ अशा पायऱ्या रुद्रा,
पावसात पाणी भरपूर असतं.
हो हो,
अशा पायऱ्या.
साप साप वरती यायचा विषय गंभीर आहे.
हा जाईन ना आता आपण येणार आहे ना लवकर शनिवार. कोणाला घेऊन येणार? रुद्रा आवडलं बेटा?
आवडलं म्हणजे बिचारी त्यांची पोरगी घरात आहे बरं का. व्हिडिओ कॉल केला आणि म्हणते आवडलं का बेटा. अरे काय बाप आहे. <laughs> तर बिचारी पोरीला आणायचं ना.
कसं आणायचं
हे बघा व्ह्यू बघा भाई.
रुद्रा? हे बघ. हा ना, आपण ते तीन तीन जण गाडीवर नाही ना. नाही राव, तीन तीन काय ती थोडी ती थोडीच आहे ना.
अडीच अडीच
नाही, पुढं हाल झाले वारं लागून आजार. हम्म. मम्मी अरे नेक्स्ट टाइम नाही, सतरा तारखेला. What next time? Don't say like this.
Blogger साहेब,
बोला की काय म्हणतोय, काय झालं सर?
तुमचं ब्लॉगचं नाव, ब्लॉगचं नाव काय तुमचं?
ओके ना?
ओके आतापर्यंत तरी.
<laughs> पुढचं काय माहित ना.
ते बंद करा की फोन, बंद करा की.
बर, आकाश सर काहीतरी सांगतात, बंद करतो.
गड चार पायऱ्यांचा असतो का?
होय, हे बघा सोनकीची फुलं. आणि कुठली फुलं जाधव म्हणलेलं?
सोनकी आणि कारवी.
कारवी, Sonki, कारवीची फुलं.
हे दिस is Karvi फुलं, this is सोनकीची फुलं.
थकलेले जयंत सर, फोटो काढताना अजय सर, टापात अक्कू जाधव आणि शेवटचा श्वास घेणारा वैशू.
पोरीला दाखवताना मी
हो,
हवे अक्करवाडीचा हवी भाऊबंदकी दाखवून तिथं ती कधी झाड दिसलं का? नशा नादी लागल्यावर असं होतं रे बाबा आयुष्य.
लो हाथ हाथ
<laughs> तुम गॅप घेतोय तू मधी.
हाँ सर.
हा हा हा, हे मला ओढू शकतो, भरोसा आहे.
रस्ता इथनं पण होताच बरं का, पण आलो आता काय जाधवाला त्रास द्यायला आवडतं, बाकी काय.
हा ना, चांगले येत होतो मी तिथून.
आता इथनं लोखंडाच्या पायऱ्या आणि मग संपलं, डन.
खालचा एखादा दगड
खडे पायऱ्यात पण
रुद्र थांबी ठेवतो फोन. हो चला, गुडघा दुखायला लागला हवी
एकदम छोटा आहे भाई रस्ता,
मम्मी.
सावकाश रे.
राम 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 राम. जयंत सर, एक्झाम आहे पुढच्या महिन्यात.
हाय हाय, कैसा लगा वैशू?
नाईस.
ए
गुडघा ए नाही, गुडघा गुडघा दुखायला लागला माझा.
गुड का
गुडघा दुखायला लागला, जाधवाची लागली वाट.
आता याच्यानंतर किंजळगड करायचा आहे, लक्षात ठेवा.
हा ते करू, गुडघा दुखायला लागला माझा.
तेच लावली का काय?
रेस्ट पीस काय नाही. धन्यवाद.
नमन उद्या
आलो आलो आलो. तिकडे तीन माकडे गेलं.
कसं लागला वैशू?
एक नंबर.
व्ह्यू बघा खालचा. श्वास घेऊ का बोलू असं झालंय. आणि इथं पाणीच पाणी आहे बघा. हो चलो भाई.
जयंत सर.
श्वास घेत कुठे?
हा <laughs> हा ना, त्यांना जरा जाचलं असेल. ओ जयंत सर,
हा.
मस्के
आवाज बी देना.
हाय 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 हाय.
आले का?
हाय मस्के आहेत
वाजे सर,
आहेत.
नाही हो, दोघ जण इकडे पहा तुम्ही.
तुम्ही ते जाधव तू दिसेल ना म्हणजे दोघे इकडे बघा.
तुझी हाईट कॉम्प्लेन
हो का, जयंत सर आलेले आहेत. नीट. ओ एक नंबर सर. जयंत सरांनी करून दाखवलेलं आहे.
गमलेला आहे.
काय झालंय सर? एकदा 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 काय बोलले? दमलं दमलेलं आहे <laughs> सर बोलले. फोटो काढतो सर, होते दमलेलं आहे. चलो संपलं आता. प्लेन पठारच आहे सगळं, झालं. एवढंच होतं. खतरनाक.
सर.
हॅलो, झालं.
कराडचा वाघ बोलते, कराड का वाघ.
चला आता सगळं पूर्ण पठारच आहे सगळं चालायला, प्लेन.
बस एवढंच होतं.
हां, एवढाच टफ आहे, बाकी सगळं प्लेन पठार आहे. पण केलं डायरेक्ट गोळ्यावर येतं ना प्रेशर, गुडघ्यावर गोळ्यावर.
सर, हे डायरेक्ट
चला आता सगळीकडं सोनकीची फुलं आणि कुठली फुलं?
रात्र
सोनकिन कारवे.
सोनकी आणि कारवे अख्ख्या गडावर बाई.
रात्राणी
हां, रातराणी जसं बोलले. हो हो हो
हो सर, नको चावण. कसं धरलं पण सर?
अरे भाई, हो का हो का
काटेगा हो?
नहीं काटेगा,
Why
आता हो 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 खेकडं भाई भाई
why you will not काटेगा?
नहीं काटेगा.
आपटला रे देवा टाळूवर.
कसा कसा नांग्या का?
हाँ
व्ह्यू आहे बघा. हो हो, संपला का ना विषय?
थोडं हे
अजय सरांनी खेकड्याला ट्रेन केलाय. अजय सरांनी खेकडा पाळला, ट्रेन केला भाई
मोठं खड्ड म्हणजे मोठं खेकडं जैन सर.
आपल्याला. तर असा काहीतरी विषय आहे. आणि अजय सरांनी बरोबर टोपी आणली आहे भाई. टोपीचं काम बरोबर केलं आहे त्यांनी.
हाँ,
टोपी पण आहे, गॉगल पण आहे भाई. तसं साईड व्ह्यू आहे. हा तुमचा लेफ्ट साईड व्ह्यू आहे, हा तुमचा राईट साईड व्ह्यू आहे.
जायला जागा आहे त्याची तिथून
हे बॅक आहे, तिथनं आहे ना मोकळं आहे. आणि this is the front. हो, आम्ही लास्ट टाइम जेव्हा आलेलो ना तेव्हा हे आमची मेमरी आहे बघा. इथं इथं बसलेलो आम्ही.
हे आता वर आलं.
मस्तच. होय बघा, नुसते अख्ख्या गडावर सोनकीची आणि
एक तर सांगून येतात अजय सरांचा प्लॅन आहे फिरायला जायचं.
कारवेची.
कारवेची फुलं सगळीकडे आहेत बघा, सगळीकडे भरलाय सगळा गड.
नंतर नंतर त्यांच्या बायका पण सांगतात, जरा लक्ष द्यावं आमच्या यांच्याकडे.
हा.
कौन सा फूल है?
कारवे का फूल और सोनकी का फूल. सोनकी मतलब वो ये है ना,
येलो
येलो.
येलो और कारवे की मतलब पिंक,
आणि
हे पर्पल.
आणि रातराणी पण आहे.
पर्पल सॉरी. हो का?
हो हो हो.
ते कारवी सोनकी, कारवी सोनकी, वाळलेलं झाड,
फुलाचं फोटो व्हिडिओ चांगला. हे वाढले.
सर, याला तिळाचं पण फुल पण आहे.
तिळाचं फुल. तर अजून एक नवीन शब्द आम्ही ऐकला आज, तिळाचं फुल. फुल असावं ते तिळाचं असावं, नाहीतर काहीच नसावं.
नाही तर काहीच नसं.
हे छोटे खेकडे चांगले लागतात का?
हा.
हे बघा त्याच्यात बी खेकडंच आहे. हे बघा फुलं भाई इकडं आणि इकडं बघा विषय
यस, अब धूप नहीं लगेगी.
एक नंबर सगळीकडे. यस, हो गया काम पच्चीस वैश. आता बघा राईट साईडला तळ आहे खूप सुंदर. हो त्याचं पोट खूप आहे, शूज काढून जावं लागतं.
हा तो
हो नाही क्रॉस करताना हे थोडंसं पाणी जास्त आहे ना तिकडे, त्यामुळं. हां बोट पण नाही तिथं, स्पीड बोट पण नाही. पाय तर वल्ला होणार आहे आता. छोटे छोटे दगडी ठेवले आहेत त्याच्यावर पाय टिपत टिपत जायचं. पण जयंत सर आमचे लढा देत आहेत अजून पण.
उपवास.
हा उपवास खरंच उपवास आहे का तुमचा? का उगाच बोलते उपवास उपवास आहे? तुम्ही कधीपासून उपवास धरायला लागले? हे माणूस काल मला काय सांगतंय माहिती आहे का, की नॉनव्हेजने किती फरक पडतो आयुष्यात, आणि आज उपवास धरून आल्यात.
नॉनव्हेज काल खाल्लं की मग आता उपवास नको.
तर असं आहे बघा इथं एकदम तळ भाई, एक नंबर. आणि
पूर्णच जाऊया.
हो sir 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 sir.
हा बॅलन्स होईल.
आणि इथनं टिपत टिपत जायचं. आता इथनं कुठनं तर रस्ता काढलाय बाबा जयंत सरांनी भाई. नाही नाही इथनं तो है रे,
यावी हा पण फोटो कसला येईन बघ ना. ओ हो हो हो.
एक नंबर.
ते कोणतं हे आहे का ते पाच हजार वर्षापूर्वीचं झाड?
पुढे आहे होते
तुम्ही काय म्हणत होते?
माहोल आहे. आता पुढे एक झाड आहे, ते अति जुनं आहे, अति जुनं म्हणजे किती व कितीतरी वर्ष जुनं झाड आहे ते. लास्ट टाइम आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा इथं खूप सारे लोक ते झाड बघायला आलेलो आलेली आणि आम्ही ही लोकं इथं का उभे आहेत म्हणून त्यांना विचारलेलं, मग आम्हाला कळालेलं. असा विषय आहे, ऐसी दिवाणी आहे. चला हा झाड दाखवतो आता तुम्हाला. हे झाड आहे ते सगळ्यात जुनी झाड आहे ते. हे एक दोन आणि हे खूप जुनं झाड आहे हे. आणि इथला
थोडं वाढलंय का गेल्या वेळेपेक्षा?
<laughs> अरे भाई या माणसाला न्यावं कोणीतरी कुठंतरी. इथं आता बसू आणि एक वॉटर ब्रेक घेतला पाहिजे, कारण गरजेचं आहे. बॉडी डिहायड्रेट नाही झाली पाहिजे भाई, हायड्रेट ठेवायची बॉडी. अहो कसला बुंद आहे बघा ना त्याचा, भाईसा खतरनाक झाड आहे.
इथं असंच बस ना.
हो सर,
जाऊ काय याच्यावर?
नको, स्लिप होईल ते.
स्लिप होईल ते जरा.
डेंजर आहे तू.
मग जाऊ काय याच्यावर?
बघा असं पूर्ण झाड आहे. जर सूर्यवंशी नाही सापडले
तो आम्ही जिम्मेदार नाही आहे, आम्ही जिम्मेदार नाही.
हां <laughs> बाय बाय बाय.
<laughs>
सोबले बरं का तुम्ही, सोबले. हा बघा,
अरे हॅरी पॉटर वाला झाड, प्रिजनर ऑफ अज़काबान का झाड है.
हा ना, पण आमचा हॅरी पॉटरच काय बघा हो सर.
<laughs>
कोण कोणता कोणतं सांगितलं त्याने झाड?
Prisoner of Azkaban, Prisoner of Azkaban, Harry Potter, <laughs>
बोल कोणतं?
काय
Harry Potter and Prisoner of Azkaban का झाड ये prisoner of Azkaban, Azka Azkaban.
प्रिझनर, काय prisoner of mass,
Azkaban.
मराठीत रात राणीचं झाड.
<laughs> अरे
हा नाही नाही, प्रिझनर ऑफ नासका झाड, काय नासका बन
Azkaban, Azkaban,
उस्मानाबाद, Osmanabad.
Usma
Prisoner बन मस्का झाड.
Osmanabad,
prisoner मस्का झाड कसलं तरी आईच्या गावात झाड आहे.
उस्मानाबाद, उस्मानाबाद,
Azkaban, Azkaban.
क्या मस्का बन, क्या नासका अस्काबान. मी तर नाही, तुम्ही अस्काबान.
Azkaban.
मस्त आहे बघा बाय बाय बाय. रोड बघा, रोड बघा बाय, रोड बघा, एक number.
नीचे
Five six seven go, असं नॉनस्टॉप केला बाय, कोणी थांबू नये म्हणजे ते फेक वाटणार नाही. हो का, आता इथे जे तळ आहे ना राईट साईडला बाई, खूप अतिशुद्ध आहे.
बापरे,
इथनं गौमुखातनं पाणी पडते बघा ते, तिथं गौमुख आहे,
क्या
गोमुख,
गौमुख,
गौमुखातनं पाणी पडतंय आणि एकदम
गोमुख हो सर, गौ नाही,
गौ,
काय
गौ नाही, गो गोमुख
गोमुख,
what is this?
गोमुख. तर आता पोहोचलोय आपण.
येतं नाही. आता मस्तपैकी
इंस्टाग्रामसाठी कॉन्टेंट शूट करून झालेला आहे.
आता मस्तपैकी हे करायचं आहे.
आता डायरेक्ट आपण मंदिरात जाऊ, रायरेश्वराच्या रायरेश्वराच्या जर्नी जरा डोकं ठेवू, मंदिरात बसू, शांत वाटतं बघ, एक
Collab करना सबको, कोलैब.
महादेवाचं मंदिर आहे.
नंबर भारी वाटतं मस्तपैकी. आणि आता पुढचा व्ह्यू बघा.
ला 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 ला. One two three go. Ton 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 ton. बात कर रहे हैं.
तर आपण पोहोचलेलो आहे रायरेश्वर मंदिरामध्ये.
चला ह्या ब्रिजवरून चालू ते
ये देखो सारे फूलों के नाम.
हां, इथं जेवढी पण फुलं आहेत त्यांची इथं दिले आहेत फुलांची काय काय नाव आहे. हां
मिकी माऊस फुलाचं नाव होतं ते. पिवळी जे फुलं होती ना बघा बघा, त्याला मिकी माऊस म्हणतात सर.
चला रायरेश्वराच्या मंदिरात जाऊया.
सर
आता आम्हाला या फुलाचं नाव कळालंय. ह्या फुलांची नावं आहेत मिकी माऊस फुल. हो का, सेम मिकी माऊस सारखं दिसतंय.
मिकी माऊस फुल म्हणतात त्याला. आणि हे मंदिर आहे. चला महादेवाला प्रणाम करून घेऊया. एवढं शांत वाटतं ना मंदिरात या, अरे बापरे, नेक्स्ट लेवल.
असा विचार केला असेल की इथं इथून सुरुवात करायची.
चलो तर आता दर्शन झालंय महादेवाचं.
हो
सोळाव्या वर्षी म्हणजे जे आपले चाळीस वर्ष बुद्धी असेल ते त्यांची.
आता मस्त जरा डेपो मारूया.
तिथं त्या द- याच्यात चला, दुकानमध्ये चला आधी.
तो पुढं धुका आलेत. अहो तिकडं नाही जात आहे, ते गाव आहेत सगळे मध्ये. आता जरा डेपो पोटोबा बघूया आणि मग बघू का आता इथून पुढं काय ठरतंय ते मला माहित नाही. जसं ठरेल तसं तुम्हाला सांगतो. वा वा वा, धबधबा. तोंड धुवायचा विषय चाललाय कारण एवढं गार पाणी आहे ना इथं, एक नंबर. कसं वाटलं सर तोंड धुवून?
खूप छान, थंड गार थंडगार पाणी, मस्त एकदम.
कधी पण वाहतं पाणी, हा ना, पण वाहतं पाणी सर चांगलं असतं, वाहतं पाणी चांगलं असतं.
येस, त्यामुळेच आपण प्लॅन केलं ना हा की तोंड धुवायचं.
येस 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 येस. विषय कसा आहे माहिती आहे का, माणसानं वाहत्या पाण्यासाठी राहायचं. स्वच्छ असतं, सुंदर असतं, मन निर आपलं क्लीन राहतं. मनात काय गोष्टी ठेवू नका, जगा, वाहत राहा, शुद्ध राहा. एका ठिकाणी थांबून कशाला किडे माकडे करायचे, आहे का ना विषय? क्या बोलते जाधवा, कैसा लग रहा है?
बहुत
ते बघा आमचे आमचे सर. साबण देऊ का सर लक्स? हा
Face wash.
Face wash. अहो तुम्हाला माहित आहे. तर आता इकडनं पण धुकं यायला लागले मंदिराकडनं आणि या साईडनं पण धुकं यायला लागले. जेव्हा ते टेकूड चढत होतं ना तेव्हा ॲक्च्युअली धुक्याची गरज होती आणि सावलीची गरज होती, आहे का ना? हो जैन सर, तेव्हा गरज होती, पण आलं ते आलं.
हा
पुढं जिथं डी डी एल जीचं शूट झालं की नाही, तुझे देखा तो ये जानो सनम, तो स्पॉट आहे.
हो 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 हां हो हो डी डी एल जीचं इथंच शूटिंग झालंय बघा.
अरे भाई
शारक्याला इकडंच आणलेला, शारक्या शारक्यान काजलेला इकडंच आणलेली.
कसम है बाबा, ए आकाश सूर्यवंशी.
Seriously Vaishakh, I am not joking.
कसम, I am not.
अरे सच में इधर ही शूट हुआ था ऊपर, अभी देखो दिखाता हूँ.
बर.
तिथं जिथं शूट झालेलं तिथं आलो बघा.
ए का बस काही पण नको.
अहो सर, डी डी एल जीचं शूट इथं झालं होतं.
हो का, अहो इथंच आलंय सोनकीची फुलं जाधवा.
तुम्ही गुगलला जाऊन सर्च करा.
कसं आहे बघा विषय, तुम्हाला दाखवतो आता आज जाऊ.
पंजाब वाले पागल है.
अरे
हो बघा फुलं बघा फक्त, एक नंबर. सगळीकडे सोनकीची फुलं आहेत बघा, सगळीकडे सगळीकडे सोनकीची फुलं आहेत, सगळीकडे सोनकीची फुलं आहेत. मस्त वाटतं. लास्ट टाइम पण मी इथं आलेलो, खूप सुंदर व्हिडिओ काढलेला मी इथं, मस्त वाटतं.
हो का, चारी बाजूनं सोनकी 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 सोनकी. चला जाऊया बाहेर. हो सर, धुका आलंय त्यामुळे खूप सुंदर वाटतंय बघा समोर.
बंद झाल्यावर सांगतो मला.
हो ओके रेडी. हा ना सर.
धूम नाही जमत तसं.
<laughs> नाही जमत म्हणले.
ओ ते म्हणा ना ते याच.
तर आता आपण निघालेले आहे, गोळी घेतलेली आहे, निघायची गोळी. अरे गोळी घेतलेली आहे. धूमताना ना धूमताना ना रे ना धूमताना ना.
हो मग ते तरी म्हणायला येतो जयंत सरांना.
कुठलं कुठलं
ओ हो पचका झाल्यावर नाही का ते? ओ ओ, ओ, ओ,
पचका झाल्यावर आणि दसका झाल्यावर डेपोचा सीन आहे. सगळीकडे सोनकीची फुलं आहेत बघा, सगळीकडे कुठं बघेल तिथं सोनकी आणि कारवेची फुलं आहेत.
हा ते ते घ्या म्युझिक ते भारी.
कुठलं कुठलं परत.
नाही मी म्हणून नाही दाखवणार. म्हणून नाही दाखवणार.
तर आता आपण चाललो इथं डेपो मारायला. लास्ट टाइम आम्ही इथं मारलेला डेपो आहे का ना, आता इथं.
ऐका ना, ते टोक कोणतं आहे? सगळे किल्ले दिसतात हे आहे का?
आता काय दिसणार नाही धुक्यामुळे, इकडे टेकडी समोर.
ते अं,
बघा हा उपवासच आहे.
तर आता आम्ही जरा इथं कॅम्पिंग साईड आहे मागं, तिकडे बघायला चाललो आहे. तर प्रवीण जंगम म्हणून आहेत, त्यांच्याकडे जेवण सांगितलं आहे आणि इथनं आम्ही चाललो असं मागं. ते बोलले कॅम्पिंग आहे, पर पर्सन नऊशे रुपये, पाच वाजता यायचं, नाश्ता, संध्याकाळचं जेवण, दुसऱ्या दिवसाचं ट्रेकिंग, गाईड पण देणार ते. अजून भरपूर काय काय सांगितलं. इथं कॅम्पिंगची साईड आहे बोलले.
मला काय कळलं नाही म्हणा ना.
काय भाई, हो का इथंच आहे बहुतेक. भारी तर आहे जागा कॅम्पिंग इकडे असेल कुठंतरी बघू.
कॅम्प
रात्रीचा बॉन फायर चांगलं आहे म्हणजे विषय. नऊशे नऊशे रुपयात परवडतं पर पर्सन नऊशे रुपये, नाहीतर नऊशे रुपये घेऊन याल सगळी.
नऊशे रुपयात परत आहे. ते पण आहे.
इस्टे है इस्टे <laughs> पर पर्सन
सगळे ग्रुपचे नऊशे नाहीत ते सांग. ग्रुपचे नऊशे नाही आहेत बरं का, एका जणाचे नऊशे आहेत.
हा ना, भारी आहे पण धुकं बिकं आहे इकडं.
नाही तर अठरा जण पन्नास पन्नास कॉन्ट्री करतील, चला राय रेस्टोरंट. काही दुसरं सोर्सच नाही सर, आहे की नाही?
हो का, इथं कॅम्पिंग कॅम्पिंग साईड आहे, चांगलं आहे म्हणजे
सोर्सच नाही दुसरं इन्कम.
जेवाय खावायची चांगली सोय आहे म्हणजे इथं. आणि कॅम्पिंगच पाहिजे म्हणजे जर असं तुम्ही गडावर आले कुठंतरी असं तर भारी तर कॅम्पिंग बघा. इथं आता रस्ता चाललाय तर बघूया काय विषय, तेच की काय आहे बघूया.
तिथं चल बा आवी पाहू बरं आवी हे जरा.
तर इथं रस्ता चाललाय म्हणून आम्ही चाललोय बघायला.
हा नाही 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 फुल दिसले खाली.
भारी वा.
एवढं खाली असं म्हणलं की नेमकं जनावरांचं काय घेत नाही जनावर. हा ना, आरामशीर.
खालून पॅक असतो ना पण.
हा
ए चला मधमाशात बाई इथं, चल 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 चल
कुठे?
हो, मधमाशा, चला.
मधमाशी, चल चल चल. अरे चल ना जाधव लवकर.
मधमाशी.
अरे मधुमक्खी आहे बघू बाई, एक जरी चावली का नाही तोंडाचा सिनेमाच होईल.
हो ना, महिनाभर शाळेला सुट्टी,
ते चालेल भाई.
मग चालेल, मग काय पण चालेल.
शाळेला सुट्टी नाही.
मग काय पण चालेल भाई, काहीही चालेल मग.
अरे पहले तो गाय इधर ऊपर लाई भाई, ये तो वो चीज
अरे वो तो चल के भी आ सकते रे वैशू.
नीचे से ऊपर.
हा तो तर आता आम्ही जेवणाची वाट बघत थांबलेलो आहे.
भूक तर लागली
ब्राईटनेस थोडं वाढू शकतो सर,
भूक तर लागले भाई, भयंकर भूक लागले.
ना.
संप झाली चार्जिंग सरांचं ना.
उपास असं वाटतंय फ्लेक्झिबल करावा थोडं,
ते कमी झालं.
<laughs> उपास काय करावा,
फ्लेक्झिबल करा, भूक
त्याचं ब्राईटनेस
आहे ना मला
लय लागली.
फ्लेक्सिबल.
तिखट असेल ना जास्त.
थकलेत पण थकलेत सगळे थकलेत भाई.
ब्राईटनेस ते ग्लास ती आहे ना, त्या ग्लासमुळं
नाही थकलेत म्हणजे काय उन्हाने जास्त आहे.
उन्हामुळं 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 जास्त झालंय.
ड्रेन झाली, ड्रेन.
नाही तर हां ड्रेन झाले, थकले नाहीत बरोबर. काय झाले सर? ड्रेन
ड्रेन.
मस्त आलं पुन्हा.
ड्रेन झालेत. अंधारात काम चालू होतं, जेवणाचं काम चालू आहे बघा.
पण लाईट नाही.
लाईट नाही पण मस्त खाली वाडा आहे, बसून आपलं जेवायचं. दिसतो का ना? दिसलो दिसलो. जेवण भेटतो जेवण. खतरनाक जेवणावर ताव मारून आता निघा हे पिक्चर बघायचं आहे. निघायची गोळी घ्यायची आता, निघायची गोळी बाई. होय सर, जेवण कसं होतं सर? खूप छान, एक नंबर. सर जेवण जेवण कसं होतं सर?
मला तर मला तर किंजळगड दिसायला लागला.
किंजळ केंजळ आहे ते, किंजळ
किंजळ किंजळगड
पाच तास उपास आधी सोडलाय मी जेवणामुळं फक्त.
फक्त. चलो आता परतीचा प्रवास चालू करूया, आहे का ना सर? चला.
केंद्र
तर मंदिर आहे खाली, इथनं वर आलं ना राईट साईडला आहे बघा प्रवीण जंगम सरांचं घर हे आहे राईट साईडचं.
जंगल.
असं काय नाही.
मधनं रस्ता आहे इकडं राईट साईडचं. जेवायला आल्या तर इथंच या, एक नंबर जेवण आहे बघा इथंच. सर हाय बोला म्हणजे दिसल.
नमस्कार, मी प्रवीण जंगम.
तर जेवायला आले इथे वरती तर इकडंच या वरती.
चला
ते कसली टेकडी
ते झाड.
पाय पाय देऊन आली की छोटी.
मग चला. बरोबर प्लॅन थोडा चेंज झाला का? केलं की पार तुम्ही, जिंकले की तुम्ही.
आता पोटात पडलंय ना मग स्लिपी आवी घसरते.
हम्म होय
जैन सर धरून धरून चला जैन सर, घसरतोय बाबा गुडघ्यामुळं रिस्क नको घ्यायला. तुम्ही आमचं काय एकदम ड्युटी कमी नाही करणार आहे.
की तुम्ही गडावर गेलता, तुमचे पण पाय दुखत असतील.
हा नका नका करू म्हणणार नाही तुम्ही.
आत्ता असते दिवशी तर कमी केली असती तुमची.
काय काय म्हणतोय लागले बारक्या पोर काय चालते रे दादा,
मागाशी पोरग खाली बसून गेलो माहित आहे का, टेकवत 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 एक पोरग मागाशी, त्यामुळे तर मला वर येऊन दिलं नाही तर
म्हणून तुम्ही घाबरले का?
मी जास्तच घाबरलो. म्हणलं हे बसून येतोय म्हणलं, आपण म्हणलं कसं येणार परत येताना, मला उतरायचं टेन्शन आलं मागाशी. मला उतरायचं
स्लिप तर होतोय बरं का पाय, स्लिप तर होतोय पाय.
हे तुटलेलं पण आवाज स्लिप होत आहे सर.
होय स्लिप होतोय, माझं झालं दोन वेळा झालं पाय स्लिप.
नाही पाणी त्यात तिथं आहे ना हो.
आणि बुटाला पण पाणी आहे ना आपल्या.
हो हे असं मगाशी असं सुद्धा नाही तर पा खाली टेकत अगं ह्या पायरी बसायचा ह्या पायरी बसायला असं आलं तिथून ना.
हम्म सारखं सारखं जाधव जाधव जाधवच बघायचं बघा, ते जाधव आहे ग. नाजूका ग सोने, पोचलीस का ग खाली? हा काळजी घे ग. आता मजा येईल बघा. हो का?
हम्म हम्म हे आहे बरं सर, वरचं लय अवघड का
हम्म वरचा अवघड काम आहे बाई. एक मिनिट बाई, पायऱ्या बघा तुम्हाला तर पाय कसा पाय ठेवायचा इथं, केवढी पायरी आहे बघा की. ए जाधवा, do you have some लाज?
ते जेवलं म्हणून बरं आहे, आता चक्कर
नाहीतर तुमची रंगपंचमी झाली असते आज.
नाही हो, चक्कर आली असती, पोट मोकळा असत.
होय बरोबर.
अरे पोचले काय दोघं अजय अजय सर वगैरे तर लय स्लो झालो आपण आज.
तर ते काय खाली पोचले. होय
एकदाच
विचार मग.
भारी भाई, एक नंबर विषय झाला.
हा, भारी झालं. तिथे लोक गेले की वर.
हो गेलेत की
अहो आपण आल्यानंतर लोक आले दिसतील आपल्याला तिथं गेल्यावर त्या रोडवर.
बरोबर. सावली पडले ते कसलं भारी दिसतंय बघा. तर झालेलं आहे गड फिरून. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा.
गाडी पण बाहेर बैठते.
किती वेळा बोलायचं आहे, प्रत्येक वेळेस हेच बोलू का मी? जरा करा भाई सपोर्ट बिपोर्ट करा. सो घेऊया निरप. आता निघायची गोळी घेतो, डायरेक्ट गाडीवर टाप मारायची आणि डायरेक्ट घरी, नॉन स्टॉपी. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.